Bye बाय बाय, म्हणजे मोठ्या अधिकाऱ्याला म्हणते काय?
असं म्हणायचं. हा,
बरं जाऊ दे, म्हणा काय अडचण नाही, जाऊ दे.
तुझं काय चाललंय बाबा?
मजेत एकदम.
कशासाठी बोलवलं?
काय नाही, गावच्या यात्रा.
एवढा बुचका काय लावला रे?
बुचका नाही रे, गोळका.
आमच्या भागामध्ये पद्धत आहे, दोन चार जण साईडला जाऊन उभे राहिले, गावातला म्हातारा माणूस उठतोय, पोरांनी काय बुचका लावला इकडे?
हा. बर. हा. नाही नाही, इथं गोळका आहे. बुचका होता पण नाही दिला, काढून दिला.
कामाला लागलो मुंबईला मी, सरकारी नोकरी हो.
हा. कोण? तू? सरकारी नोकरी?
हा, मुंबईला रेल्वे खात्यामध्ये.
कसं कुठं रे? पाय रे गाड्या, रेल्वे मध्ये काय नशीब आहे पोराचं, गावात भीक मागत हिंडायचं.
हा, पहिल्यापासून चांगला असू दे, वाईट दिवस काढल्याशिवाय चांगले दिवस येत नाही बाबा.
हाय ना, मुंबईला गेला रेल्वे खात्यात, पगार किती रे?
हा हा, थोडा आहे रे पगार.
किती?
काय सात लाख पंच्याऐंशी हजार ऐंशी लाख रुपये.
अगो बाया बाया बाया, पाय बा पगार किती किती?
सात लाख पंच्याऐंशी हजार ऐंशी लाख रुपये.
असं असं सरकारी नाही रे, सरकारी काम आहे, पगार असू शकतो.
हा हा
मला सांग, तुला एवढा पगार आहे, मग तू रेल्वेचा मंत्री झाला का रे?
हा, संत्रे खात नाही मी.
नाही. रेल्वेचा ड्रायव्हर, रेल्वे पोलीस, तिकीट चेक करणार?
पळे ड्रायव्हर. हा
अरे एवढा पगार घेतो, मग काम करतो तरी काय?
हा, हे विचार काम करतो.
हा.
समजा एखाद्या दिवशी समजा रेल्वे जर घाटाने चालली, सगट रेल्वेवर का अख्खी रेल्वे घाटातून जर चालली आणि अचानक रात्रीच्या वेळी रेल्वेची लाईट बंद पडली, त्यावेळेस माझी एंट्री, कंदील घेऊन रेल्वेच्या पुढे पळायचं.
बर. आखे. बर. आयो. आणि ती कशी? येड्यात काढून राहिला काय माणसाला?
तुम्ही मारत मारते का म्हणजे माणसाला?
चमकून मरशील ना रेल्वेच्या पुढं.
अरे गेला तोंडातून शब्द का लगेच मारायचं का?
आम्हाला येड्यात काढून राहिला काय?
जाऊ दे बाबा, टिंगल केल्याशिवाय सिंगल कुणी पाहत नाही.
बरोबर आहे.
गावची आली यात्रा, याच्यासाठी आणला पाहिजे तमाशा, बरोबर काय?
वय वय हो, बरोबर.
आपण जमले चौघ जण, शिवाचा जन्म मित्र अजित पगडे वैजापूरकर, त्याला बोलून घेऊन काढायला जाऊ.
हा. ए!